ह्या बागेबद्दल म्हणजे ही बाग येईल असं असं कोणाला वाटत नव्हतं.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे सगळ्याची मन माझी स्वतःही मनस्थिती नव्हती की बाग येईल म्हणून, ही म्हणजे काढण्याच्या परिस्थितीच बाग होती सगळी.
हां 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 बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
पण कसं झालं, तुमचं व्हिडिओ बघितलं मी Rama ॲग्रोटेकचं, सुरुवातीला मला तर असल्या कंपनी विश्वास आधीच बसत नाही.
हो, Rama Agrotech company. बरं. हां हां
मी म्हणतो आपल्याला खात्री केली तरच आपण वापरायचं, नाही तर हे वापरायचं.
बापरे, नाही.
मग तरी पण तुम्हाला एक दोनदा कॉल केला की तुम्ही म्हटलं आपलं वापरून बघा तुम्ही सर, रिझल्ट मिळाला तरी करा, नसलं तरी तुम्ही वापरू नका, आमचं काय तसं हे नाही.
हो, कंटिन्यू करा तिथंच. हो हो.
मग तुमची एक दोन सुरुवातीला मी बायोसमृद्धी केंद्र सोडली, मग त्याच्यावर भरपूर नळकळी निघाली झाडाने, म्हणजे झाडात काय नव्हतंच आपल्या, स्टोरेजच नव्हतं कसलंच, त्याच्यामुळे नरकळी जास्त निघाली, माझी कळी कमी निघाली.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हां हां बरोबर. हम्म. हम्म.
आणि परत काय झालं, अजून दोन ह्याची सोडली आपण डाळिंब पेशल सोडली, त्याच्यावर आपल्याला माझी कळी भरपूर निघून सेटिंग भरपूर झालं.
हम्म. डाळिंब स्पेशल. हम्म. झालं झालं.
ते आणि परत आपण मग निमकरंज स्प्रे चालू केलं. ते निमकरंज घेतो की आठ दिवसाला, आणि त्यात कापूर आपण शंभर ग्रॅम टाकतो, हां दोनशे लिटर पाण्यात
किती दिवसाला घेता? आठ दिवसाला. बरं, दोनशे लिटर पाण्याला. बरं, आतापर्यंत किती दिवसाला डोस करता तुम्ही?
निमकरंजचा,
हां, नाही नाही, प्रत्येक डोस आपला पंधरा दिवसाला.
हे पण पंधरा दिवसाला. हो
बरं, जे तुमची काढून टाकायची कंडिशनची झाडं होती त्या झाडावर माल किती आहे?
हो. आता शंभर प्लस माल आहे.
बरं, तुम्ही ही बाग आता कंटिन्यू करणार का काढणार?
आता कंटिन्यू करा, आता कशा काढायचा होता, पण तुमची साथ आहे ना Rama Agrotechची, आता तिला गायबच झाला ना.
का हो, बागावर तर तेला होतं की. बरं, मग आता तेल्या गायब झाला. म्हणजे मी म्हणतोय की तुमच्या शंभर टक्के झाडावर असणार तेला असून सुद्धा झाडावर शंभर शंभर फळ आहे, बरोबर आहे ना?
हां हो होय, हाय
ह्या गोष्टीला तुम्ही समाधानी आहे का?
ही समा समाधान आहे शंभर टक्के, शंभर टक्के
समाधानी आहे. मग आता ही औषधं कंटिन्यू करणार का बंद करणार?
कंटिन्यू वापरणार.
कंटिन्यू. ठीक आहे, असू द्या, काय हरकत नाही सर. हारगे साहेब, तुम्ही तुमच्या पुढच्या कष्टाला आमचा सलाम आहे साहेब. आणि इथून पुढं तुम्ही कुठलंही अडचण असू द्या, फक्त एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व.
चल तिथं
जिथं विषय गंभीर शेती तुमची आणि ह्याच्यासाठीच आम्ही म्हणतो मित्रांनो, नाद केला पण हारगे साहेबाची शंभर टक्के तेलकटची बाग हार्वेस्टिंग करणार म्हणजे करणारच.
खात्री आमची वाया